नमस्कार माझ्या बालमित्रांनो, आज आपण कोपरा आठवणींचामध्ये एक छान अशी सुंदर गोष्ट बघणार आहोत. तर ही छान छान गोष्टीच्या पुस्तकामधील गोष्ट आहे आणि ह्या गोष्टीमध्ये एक माकड असतं, एक मांजर असते आणि एक उंदीर असतो. तर ह्या तिघांची अशी छान मैत्री असते आणि त्यानंतर काय होते आपण या गोष्टीमध्ये बघणार आहोत. तर गोष्टीचं नाव आहे बुडबुड घागरी. आपण गोष्टीला सुरुवात करूया. एक होते माकड, एक होती मांजर आणि एक होता उंदीर. त्या तिघांची फार गट्टी होती. एकदा त्यांनी खीर करायचे ठरविले. माकडाने पातेले आणले, उंदराने रवा आणि साखर आणली, मांजराने दूध आणले. सगळ्यांनी लाकडे गोळा केली. मांजराने चूल पेटवली. खीर तयार झाली. माकड आणि उंदीर दोघे नदीवर आंघोळ करायला गेले. जाताना ते म्हणाले, मणीमावशी, तू या खिरीची राखण कर. मांजर राखण करायला थांबली. खिरीचा छान वास सुटला होता. मणीमाऊला भूकही लागली होती. तिला वाटले, आपण थोडी खीर खाल्ली तर कोणाला कळणार आहे, म्हणून मणीमाऊने थोडी खीर खाल्ली. तिला खीर फार आवडली. मग मणीमाऊला राहावेना, तिने आणखी थोडी खीर खाल्ली. असे करता करता तिने सगळी खीर खाऊन टाकली. मग पातेल्यावर झाकण ठेवून ती झोपेचे सोंग घेऊन बसली. काही वेळाने माकड आणि उंदीर आंघोळ करून आले. पाहतात तर काय, पातेले रिकामे. त्यांनी विचारले, मणीमावशी, खीर कोणी खाल्ली? मणीमाऊ म्हणाली, मी नाही बाई खीर खाल्ली, मी तर झोपले होते. पण माकडाला संशय आला. त्याने एक घागर आणली. ते म्हणाले, ही घागर आपण नदीत उपडी ठेवू. आळीपाळीने आपण त्या घागरीवर बसायचे आणि म्हणायचे, मी खीर खाल्ली तर बुडबुड घागरी. ज्याच्या वेळेस घागर बुडेल त्याने खीर खाल्ली असे ठरेल. अगोदर माकड घागरीवर बसले. ते म्हणाले, मी खीर खाल्ली तर बुडबुड घागरी. पण घागर बुडाली नाही. मग उंदीर घागरीवर बसला. तो म्हणाला, मी खीर खाल्ली तर बुडबुड घागरी. पण घागर काही बुडाली नाही. मग मणीमाऊ भीत भीत घागरीवर बसली. तिचे पाय लटलटू लागले. घागर हलू लागली. ती म्हणाली, मी खीर खाल्ली तर बुडबुड घागरी. हळूहळू घागर बुडू लागली. मणीमाऊ गटांगळ्या खाऊ लागली. घाबरून ती ओरडू लागली, मला वाचवा, मी परत खोटे बोलणार नाही, मित्रांना फसवणार नाही. अशी झाली मणीमाऊची फजिती. तर पाहिलं मित्रांनो, खोटं कधी बोलू नये. खोटं बोलल्यानंतर मणीमाऊची कशी फजिती झाली ते तुम्ही पाहिलं ना. तर आता आपण या गोष्टीमधील काही चित्र बघणार आहोत. तर हे बघा, या चित्रामध्ये मणीमाऊ पातेल्यामध्ये दूध ओतत आहे, माकड साखर घेऊन जात आहे आणि उंदीर रवा घेऊन जात आहे.
तसेच या दुसऱ्या चित्रामध्ये पहा, मांजर कशी खीर चाखून बघत आहे आणि खूप सुंदर खीर झाली अशा पद्धतीने तिने हात केलेला आहे की खीर खूप छान झाली आहे. तिसऱ्या चित्रामध्ये बघा, नदीमध्ये उपड्या ठेवलेल्या घागरीवरती माकड कसं मस्त बसलेलं आहे आणि मी खीर खाल्ली तर बुडबुड घागरी असं म्हणत आहे. तर घागर काही बुडाली नाही. चौथ्या चित्रामध्ये मणिमाऊ उपड्या ठेवलेल्या घागरीवर बसलेली आहे आणि मणिमाऊ जेव्हा म्हणते मी खीर खाल्ली तर बुडबुड घागरी, त्यावेळी घागर बुडू लागलेली आहे. तर हे पहा, नदीत घागर कशी बुडत आहे आणि मांजर कसं गटांगळ्या खाऊ लागलं आहे आणि तिकडे माकड आणि उंदीर दोघं आश्चर्यचकित होऊन बघत आहेत की यांनी मांजरानेच खीर सगळी खाल्लेली आहे आणि म्हणूनच उपडी ठेवलेली घागर बुडू लागलेली आहे आणि त्यामुळे मांजर गटांगळ्या खाऊ लागलेला आहे. तर खूप छान अशी ही गोष्ट आहे बुडबुड घागरी. तर चला आता आपण यातील काही प्रश्नोत्तरे बघूया. आता मी तुम्हाला काही चूक की बरोबर विचारणार आहे, ते तुम्हाला सांगायचं आहे. तर पहिलं आहे, मांजर नदीवर आंघोळीला गेली. तर हे चूक आहे. नदीवर आंघोळीला कोण गेलं होतं? उंदीर आणि माकड. दुसरा प्रश्न आहे, मांजरीने सगळी खीर खाल्ली. बरोबर, मांजरीने सगळी खीर खाल्ली ना. त्यानंतर तिसरा प्रश्न आहे, उंदीर बसल्यावर घागर बुडाली. नाही, उंदीर बसल्यावर घागर बुडालेली का? नाही. तर कोण बसल्यावर घागर बुडालेली? मांजर. बरोबर. त्यानंतर चौथा प्रश्न आहे, मांजर बसल्यावर घागर बुडाली. बरोबर, मांजर बसल्यावर घागर बुडाली. आता आपण दुसरा प्रश्न बघूया. या गोष्टीपासून आपण काय शिकावे? त्या वाक्यासमोर अशी खूण करा. घागरीवर नेहमी बसावे. चूक. मित्रांना कधीही फसवू नये. बरोबर, मित्रांना कधी फसवू नये. मित्रांना कधी कधी फसवावे. नाही, हे पण चुकीचं आहे. मित्रांना कधी कधी फसवणं चुकीचं आहे. ठीक आहे. तर चला आपण एक छान सुंदरशी गोष्ट बघितलेली आहे. तर ह्या गोष्टीतून आपल्याला हे शिकायचं आहे की आपण खोटं कधी बोलू नये.
माकड, मांजर आणि उंदीर या तिघांची मैत्री असूनसुद्धा ज्यावेळी माकड आणि उंदीर आंघोळीला नदीवर जातात त्यावेळी मांजर खिरीची राखण करत असताना त्याला हावरटपणाच्या स्वभावामुळे त्याचा मोह आवरता आला नाही आणि खीर थोडीशी चाखून बघतो म्हणता म्हणता पूर्ण खीर त्याने फस्त करून टाकली आणि ही मांजराची लबाडी माकडाने युक्तीने सगळ्यांसमोर आणली. तर पहा मित्रांनो, त्यामुळे मांजरीची कशी फजिती झाली. म्हणून आपल्याला या गोष्टीतून काय समजतं की आपण खोटं कधी बोलू नये आणि मित्रांना कधीही फसवू नये.